थ्रो काय घडलंय? एकाच बॉल वरती जणू रगोरीचा गेम खेळताना पाहायला मिळाल्यात. हो, इथे तेच पाहायला मिळालं आणि मैदानाच्या आतमध्ये कन्सिक्युटिव्ह तीन धावा कंप्लीट केल्या. Good running between the wicket.
Fielding चांगली झाली होती, परंतु थ्रो खराब आणि त्याचा अभाव आपण मी पाहिलं तर बॉलरवरती पडतोय. खरं तर प्रथम बॉलिंग करत असताना टीम चिखली मालुसर संघ पहिल्या बॉलवरती एक सिंगल, एकच सिंगल जिथे गेले होती काही हरकत नाहीये, दोन धाबा गेल्या असतात, परंतु एक सिंगल तरी सर जरूर गेली आहे.
हो, यावेळी मात्र डाऊन the ground समोरच्या दिशेने लॉंग क्षेत्ररक्षक आहे. एक धाव तर घेतलं, दुसरीचा प्रयत्न होईल का? नाही. मंगेश पवार गोलंदाजीच्या ट्रॅक वरती आलेत. वेग आहे, व्हेरिएशन आहे, डोक्यामधले असलेला सेन्स आहे. कमालीचा हा गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये टीव्ही स्क्रीन वरती आपल्याला पाहायला मिळालाय. मालुसर गावाला बिलॉंग करतो, मात्र mister three sixty on the. हो, यावेळी बिग हिट करण्याचा प्रयत्न, मिसअंडरस्टँडिंग फलंदाजाचा झालं आणि डीप मध्ये कमालीचं क्षेत्ररक्षण, फलंदाज back to the pavilion.
Chandu Ghadge मोठा फटका खेळण्यामध्ये खरं तर माहीर असतो, मोठा खेळण्याचा प्रयत्न जरूर केला होता, परंतु एलिव्हेशन कमी होतं आणि चांगला बॉलिंग अटक आणि त्याच्यावरती जो रनिंग हँड कॅच घेतलाय तो अप्रतिम राहिलाय. चंदू घाडगे सारखा फलंदाज, छोटा पॅकेट बडा धमाका तसं म्हटला तर, परंतु तो बाद झालाय. आता प्रश्नचिन्ह कदाचित आहिर आणि हातलोट या टीम वरती राहतील.
Umesh sir, mister three sixty आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एबी डिव्हिलियर्स यांना म्हटलं जातं. भारतीय संघाकडून खेळत असताना सूर्यकांत, येस, नितीन जाधव देवळी यांच्याकडून मंगेश पवार यांनी मात्र जर विकेट हॅट्रिक घेतली तर पाचशे रुपयाचं कॅश प्राईज आहे. आम्ही थ्री सिक्स्टी बद्दल चर्चा करत होतो. भारतीय संघाकडून सूर्यकुमार यादव यांना देखील थ्री सिक्स्टी म्हटलं जातं. तर के एस के कडून जो खेळाडू येतो त्याला नाव आहे चंदू घाडगे, यांना देखील थ्री सिक्स्टी म्हटलं जातं. नितीन जाधव यांच्याकडून तीन चेंडू तीन विकेट मिळवले तर पाचशे रुपयाचं कॅश प्राईज आहे. तर प्रकाश पवार यांच्याकडून तीन बॉल तीन षटकार शंकर सकपाळ यांनी जर लगावले तर त्यांच्यासाठी म्हणजे बक्षिसांची वर्षाव उमेश सर या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळाली आहे.
चंदू घाडगे बाद झाले मीटर थ्री सिक्स्टी डिग्री आणि हे खरं तर बॅटिंग झाली नाहीये आणि अगदी सस्त्यामध्ये ते परतले गेलेत. झोमॅटोचा माल महिना आजच्या दिवसाकरिता या मॅच करिता.
यावेळी बिग हिट करण्याचा प्रयत्न आहे, क्षेत्ररक्षक आहे, मात्र चेंडू हो इथे या पट्ट्याने सांगितलं, अरे पराक्रमाची नशा असेल ना तर तलवार गंजत नाही, तर त्याला मात्र चढते ती धार आणि केलाय तो वार, चेंडू सीमा पार, आलाय तो षटकार, सहा धावा.
आल्या पावली आल्या पावली त्यांनी षटकार ठोकलाय. अप्रतिम फटका पाहू शकाल तुम्ही, थोडेसे वाकले तर नंतर बॅटचा फ्लो पण केला, रडार मध्ये आला होता बॉलच्या रेंज पर्यंत आणि त्याच्यानंतर हा प्रति हल्ला केलाय. जणू काही बाहेरून सेट होऊन आलेत की काय या मॅच मध्ये.
चांगली फटकेबाजी आणि चांगला फटका, अकरा धावा स्कोर वरती.
येस, ओव्हर the विकेटने. हो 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 यावेळी मात्र तिखट बाउन्सर पाहायला मिळाला. Waist height, it is the matter करते. मैदानाच्या आतमध्ये तुम्ही चुका केल्या. मैदानाच्या आतमध्ये ज्या ज्या वेळी तुम्ही अशा पद्धतीने चुका कराल, पंच तुम्हाला दंडित करतील. व्हाईट बॉलचं कॉलिंग आलंय. धावसंख्या बारा.
व्हाईट बॉल, अधिक उचलीचा बॉल आपण पाहतोय आणि त्याच्यानंतर पंचांनी कॉल दिला व्हाईट बॉल. शंकरला आपण पाहतोय, पहिल्या बॉलवरती षटकार जरूर आला आणि त्याच्यानंतर थोडासा दडपण आलाय. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा बॉल टाकला गेलाय. पहिले पाच बॉल अप्रतिम राहिले होते मंगेश पवारचे, एक षटकार गेला, काही हरकत नाहीये, परंतु आता शेवटच्या बॉलसाठी आता झुंज लढवावी लागते.
नक्कीच मंगेशला या ठिकाणी म्हणेन कमबॅक करावं लागेल. तेरा धावा धावफलकावरती, पाच चेंडूच्या पाठीमागे. स्कोर कार्ड नक्कीच इथे अपडेट केला जाईल. तेरा धावा धावफलकावरती, एक फलंदाज बाद झालाय. मंगेश पुन्हा एकदा. हो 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 याही वेळी हो हो हा फटका पहा, हा क्लास पहा. नाव आहे शंकर सकपाळ. मैदानाच्या आतमध्ये त्याने सांगितलं, अरे राह के पत्थर को चकनाचूर होना चाहिए, वार होना ओ लगातार होना चाहिए. त्याने केलेत लगातार वार. दोन बॉल दोन षटकार, सहा धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या एकोणीसच्या घरामध्ये.
स्लॉट मध्ये बॉल होता, स्लॉट मध्ये होता, अगदी सहज बॉलला उडवला गेलाय आणि त्याच्यानंतर मिळाल्या त्या सहा धावा. अप्रतिम बॅटिंग केली आहे. पहिला खरं तर हाबी ठरला होता गोलंदाज मंगेश पवार, परंतु शंकरची बॅटिंग अप्रतिम राहिली त्या मॅच मध्ये. याच्यानंतरची मॅच आपण पाहणार आहोत.
सोनट घोडेपारूट आणि त्याचबरोबर देवळी गावडोशी या दोन टीम मध्ये मॅच होईल. याचा टॉस केला जाईल. या दोन्ही टीमने याची दखल घ्या. इनिंग ब्रेक मध्ये आपण करणार आहोत हा टॉस. अतिशय जबरदस्त असा खेळ. उमेश सर, शंकर यांनी दोन बॉल दोन षटकार लगावल्यात. प्रकाश पवार यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात. अजून एक बॉल एक षटकाराला पाचशे रुपये कॅश प्राईज येईल.
मंगेश पवारची ओव्हर संपले. नेक्स्ट बॉलर मैदानामध्ये
हो, यावेळी मात्र डाव्या यष्टीच्या समीप जाताना बॉल पाहायला मिळालाय. पंचांनी सांगितलं yes it is leg byes calling आलाय आणि धावसंख्येमध्ये एक भर पडली आहे. वीस धावा वीस धावा धावफलकावरती. गोलंदाजीच्या ट्रॅकवरती दुर्गेश.
दुर्गेशला आपण पाहत आहोत. पहिला बॉल जरुरी ते डॉट, सुरेख इथे फटका आलाय, बॉल क्लिअर करेल, बॉल जाईल इथे टाटा बाय बाय करत सीमारेषेच्या पलीकडे चार धावांसाठी चौकार.
अतिशय जबरदस्त फटका ऍक्शन रिप्ले मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आपण ऍक्शन रिप्ले पाहूया. या बॉलच्या पाठीमागची प्रतिक्रिया आमच्याला ट्वेंटी टू यार्डच्या माध्यमातून आम्हाला ऍक्शन रिप्ले पाहायला मिळेल. एकाच फ्रेममध्ये दोन शूट केले जात आहेत. पहा, खोलवर पद्धतीचा बॉल, तदनंतर मात्र आडव्या बॅटने क्षेत्ररक्षक होते शंकर, मात्र त्यांच्या मस्तक पे दस्तक देत असताना चेंडू सीमा पार गेला. आला ना तो चौकार. या चौकाराने मात्र धाव संख्या वाढली आहे. चोवीस हा आकडा समोर आलाय.
चोवीस धावा चोवीस धावा जमवल्या गेल्यात. पहिल्या ओव्हरमध्ये वीस धावा आल्या होत्या.
पुढचा बॉल दुर्गेश. हो, याही वेळी पहा फ्लिक करण्याचा प्रयत्न आहे, क्षेत्ररक्षक आहे डीप बिहाइंड. तदनंतर मात्र काय घडलंय, काऊ कॉर्नर रिजन मध्ये क्षेत्ररक्षक पाहायला मिळाले होते. मंगेश कमबॅक केले गेले. बॅकअप आणि जर आयुष्य असो किंवा क्रिकेटचं मैदान, बॅकअप असणं फार गरजेचं आहे, नाहीतर पॅकअप होतं.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा मोठ्या फटक्यासाठी गेले होते. गॅप सिलेक्शन परफेक्ट, तीच जागा शोधली होती फलंदाजाने, परंतु इथे मात्र एक धाव मिळाली आहे.
शंकर on strike. Shankar मैदानाच्या आतमध्ये आले आणि प्रकाश पवार यांनी नजरा वळवल्या गेल्यात. तीन चेंडू तीन षटकार, दोन तर आल्यात, तिसरा आला तर पाचशे एक रुपयाचा कॅश प्राईज प्रकाश पवार याचा उल्लेख केला गेला. चर्चा होईल. गोलंदाज निघतील दुर्गेश. हो हो, यावेळी पहा, या पट्ट्याने सांगितलंय, अरे व्हॉट्सअप असो किंवा आयुष्य, फक्त लोक स्टेटस बघतात, आता मात्र स्टेटस बनवणारा फटका मैदानाच्या आतमध्ये, नाव आहे शंकर सकपाळ. ओ हो, षटकार ठोकलाय आणि प्रकाश पवार यांच्या चेहऱ्यावरचं स्वीट स्वीट स्माईल प्रकाश पवार यांना देखील दाखवलं जाईल. हीच ती व्यक्ती आहे. पहा टीव्ही स्क्रीनवरती आपण पाहतोय, माझा जोडीदार, माझा साथीदार गुगल पे. येस, कॉलिंग केले गेले आणि पाचशे रुपये गुगल पे आम्हाला दाखवा, आम्ही त्याचा देखील उल्लेख करू. प्रकाश सर माजी उपाध्यक्ष आहेत के एस के क्रीडा प्रतिष्ठानच्या पाठीमागे. मात्र शंकर यांनी मात्र तीन चेंडू तीन षटकार लगावलेत. ऍक्शन रिप्ले पहा, खोलवर पद्धतीचा बॉल आडव्या बॅटने, नो लुक शॉट. अजून तीन मारले तरी देखील पाचशे रुपये, म्हणजे हजार रुपयाचं कॅश प्राईज आहे प्रकाश पवार यांच्याकडून. चर्चा होते. हो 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 याही वेळी उडवण्याचा प्रयत्न आहे. चेंडू चाललाय घोषंकित क्षेत्रामध्ये. धावसंख्या बदलली आहे, धावसंख्या थर्टी टू, बत्तीस धावा.
पाठीमागच्या बाजूला बॉल चाललाय, त्याचपर्यंत आपण पाहिलं तर मोठा फटका पुन्हा एकदा खेळण्याचा प्रयत्न केला, परंतु तीन बॉल मध्ये तीन षटकार शंकर यांनी या ठोकले गेले. तर प्रति बॅटिंग राहिली आहे, परंतु आता एक सिंगल कमबॅक केलं या बॉलवरती, विकेट नाहीये. जरूर एकतीस धावा झाल्यात.
पुढील देखील पारितोषिक आलंय. प्रशांत दादा कदम यांचं आगमन झालंय. खरोशी गावचे एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी देखील सांगितलंय की शंकर यांनी तीन बॉल तीन आणखी षटकार लगावले ना तर माझ्याकडून देखील पाचशे एक रुपये, म्हणजे शंकरसाठी मेजवानी आहे. हो याही वेळी पहा प्रशांत दादांचं स्वागत करण्यासाठी जोरकस प्रहार केला गेला, मात्र चेंडू चाललाय घोषांकित क्षेत्रामध्ये. Thirty three on the board.
बॉलला टप्पा खाल्ल्यानंतर वळण दिलं होतं आणि मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये नक्कीच तिथे मात्र डिक्लेअर झोन मध्ये बॉल चालला. प्रयत्न चांगले राहिले आहेत शंकर दादा यांच्यावरती. बॅटिंग केली, तीन बॉल मध्ये तीन षटकार, पाच बॉल मध्ये एकोणीस धावेचं आतापर्यंत योगदान, चांगली बॅटिंग केली आहे. दोन षटकांचा खेळ संपला आणि दोन षटकांच्या मध्ये धावा जमवल्या गेल्या. तर प्रथम इथे बॅटिंग करत असताना N K C C Ahire Hatlot team संघ मात्र पोहोचलाय तो बत्तीस धावेंवरती.
जाऊया मैदानाच्या आतमध्ये. थर्टी टू तेहतीस धावा धावफलकावरती लगावल्यात. येस, करेक्शन केले गेले. Thirty three runs on the board. आमचे स्कोरर आहेत, त्यांना देखील आम्ही निवेदन करेन. थर्टी थ्री या धावसंख्या धावफलकावरती लगावल्यात आणि आपण चर्चा करतोय ना तर thirty three last over on this over. मैदानाच्या आतमध्ये शेवटचं षटक हाताळण्यासाठी आकाश डावखुरे हाताचे गोलंदाज. डाव्या यष्टीच्या बाहेरून जाणारा हा बॉल, व्हाईट बॉल कॉलिंग आलाय उमेश सर.
वेग गोलंदाजाकडे भरपूर आहे परंतु कंट्रोल नाहीये, दिशा नाहीये. पहिला बॉल वाईट आलाय आकाशला आपण पाहत आहोत आणि मंगेश सकपाळ सध्या बॅटिंग करतात. पाच बॉलच्या पाठीमागे सात धावा. इथे चांगली गोलंदाजी करावी लागेल. सुरेख फटका आलाय. ऑल कार्पेटच्या साहाय्याने बॉल चाललाय गुदगुल्या करत गवतावरून एक सिंगल आली आणि आता शंकर शंकर सकपाळ काय बॅटिंग केली आहे खरं तर मॅच मध्ये तुटून पडलेत गोलंदाजांवरती. पस्तीस धावा.
पाच बॉलच्या पाठीमागे वीस धावा त्यांनी बनवल्या. शंकर सकपाळ मैदानाच्या आतमध्ये सज्ज झाले आहेत आकाशाच्या अगेन्स्ट. हो हो यावेळी पहा कमबॅक केले गेले. आकाश भेदकता आहे, लेफ्ट आर्मर गोलंदाज राऊंड विकेटने यावेळी मात्र कमबॅक करतायत.
हा टप्पा चांगला आहे, हा टप्पा चांगला आहे आणि टप्प्यावरती अति पाहिलं तर आपण बेधक मारा केलाय गोलंदाज आकाशने. टाटपॉल आलाय आणि धाव संख्या आतापर्यंत पस्तीस धावा. तर अशा पद्धतीचे बॉल टाकावे लागतील, त्यावेळेस तुम्ही या धावांना रोख लावू शकाल.
हो याही वेळी पहा मिस हिट आहे. क्षेत्ररक्षक अंडरनीटेड येईल का? मंगेश आहेत. कॅच ड्रॉप झाली आहे, संधी मिळाली आहे. आता मात्र काही चेंडू शिल्लक आहेत मैदानाच्या आतमध्ये. संधी आहे शंकर यांच्याकडे. अंतिमचे चार बॉल, थर्ड अंतिमचे तीन बॉल, सदतीस धावा. इथून तीन चेंडू तीन षटकार ठोकले ना तर धावसंख्या उच्चांक गाठू शकते.
प्रयत्न चांगला राहिला मंगेशचा, जरूर कॅच झाली नाहीये परंतु दोन धावा रोखल्या गेल्यात. आकाशला आपण पाहतोय, शंकर सकपाळ यांना पाहतोय. योगदान आतापर्यंत बावीस धावांचं दिलंय, सदतीस धावा स्कोरकार्ड वरती. खरं तर हा खेळ सुरळीत चाललाय मी म्हणेन. आतापर्यंत तीन बॉल बाकी आहेत आणि तीन बॉल मध्ये पन्नास धावा गाठणार का? ओ हो, स्वतःवरती नाराज आहेत आणि फलंदाज अगदी पाठी त्यांना वाटलं की हा बॉल कदाचित लिस्टमच्या बाहेर जाईल, परंतु कधी बॉलने वलन घेतलं, ठाप फलंदाज बाद.
नक्कीच पहा मैदानाच्या आतमध्ये पुढचा दरवाजा उघडा ठेवला, मागच्या दरवाजाने चोरी चोर करून चोरी करून निघून गेला. क्लीन बोल्ड केलं, फिनिश केलं त्याच्या इनिंगला मात्र इथे ब्रेक लावला जो आक्रमक फलंदाज. मित्रांनो शंकर सकपाळ याची जर खेळी आवडली असेल ना तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आठ बॉल च्या पाठीमागे बावीस धावा. वा,
ॲज अ लेजंड क्रिकेटर काय बॅटिंग केली, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या यार. फटके यार सुरेख ठोकले, षटकारवरती षटकार, तीन बॉल लगातार मध्ये तीन षटकार ठोकले, प्रतिम खेळ केलाय. नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल झाले मंगेश.
डावखुरे हाताचे फलंदाज मंगेश मैदानाच्या आतमध्ये आलेत. चर्चा होईल मंगेश यांच्या देखील नावाची, मात्र डावखुरे हाताच्या अगेन्स्ट डावखुरा हाताचा एक गुड स्ट्रॅटर्जी. हो, यावेळी मात्र ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आहे. डीप मध्ये प्रोडक्शन दिले गेले. स्क्वेअर लेग रिजन मधून क्षेत्ररक्षण. ओ my God, काय घडलं मैदानाच्या आतमध्ये? टांगा पलटी, घोडे फरार. सचिन जाधव टीव्ही स्क्रीन वरती पाहायला मिळतील. आता मात्र चर्चा होईल.
नक्कीच टांगा पलटी घोडा फरार. खरं तर ज्या पद्धतीनं पाय घसरला पडले ते, परंतु बॉल सुटला नाहीये. ही खरं तर मुभा दिली यार. फिल्डिंग चांगली केली, प्रति फिल्डिंग राहिली आहे आणि धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती झालं ते पुढे एकोणचाळीस धावा. टू पॉईंट फाय चा खेळ समाप्त झालाय आणि आता एक बॉलचा खेळ शिल्लक बाकी आहे. गुड बिटवीन the wicket पाहिला, त्याच्यामध्ये फलंदाज पाच झालाय. नवीन बॅटर मैदानामध्ये, परंतु मंगेश सकपाळ बॅटिंगसाठी आहेत. एकोणचाळीस धावा, शेवटचा बॉल बॅलन्स आहे. सिंगल मिळते, दुसऱ्या धाब्याचा प्रयत्न केलाय. बघता बघता दोन धाबा तर पूर्ण केल्यात आणि धाबा मिळतील या बॉलवरती सर किती? चार धाबा, तीन धाबा, तीन धाबा मिळतील या बॉलवरती आणि धावा जमवल्या गेल्यात त्या एकूण बेचाळीस धाबा. चला आपण टॉस करीत आहोत. बी ग्रुप मधला दुसऱ्या फेरीमधला दुसरा सामना, टीम सोनाट घोडेपारोट आणि त्याचबरोबर टीम देवळी केसीसी गावडोशी. दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपण टॉस साठी या. दोन्ही टीमचे कॅप्टन चला लगेच फिल्डिंगसाठी रवाना व्हायचे, जास्त वेळ घेऊ नका, खूप वेळ झालाय. टॉस कडे आपण जात आहोत. चला आपण टॉस करत आहोत. दोन्ही टीमचे कॅप्टन्स यायचं आहे. सोनाट घोडेपारोड आणि त्यांच्या विरोधामध्ये टीम देवली केसीसी गावडोशी टीम, या दोन दरम्यान संख्येने आपण टॉस करतोय. टॉस का बॉस मध्ये चला या. देवली गावडोशी टीमचा कर्णधार यायचा इथे. टॉस करत आहोत आपण या मॅचचा. खूप चांगली स्पर्धा आपण पाहत आहोत. कोयना सोळशी कांदरे क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर आयोजित K S K Mahabaleshwar champion trophy दोन हजार चोवीस पर्व क्रमांक चौथा. अगदी खूप चांगली स्पर्धा आलेली आहे आणि टॉससाठी मी आमंत्रित करतो अरुणदादा कदम यांना आमंत्रित करतो की आपण यायचं आहे टॉससाठी. आणि पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष अरुणभाई कदम यांचं इथे आगमन झालेलं आहे आणि करत आहोत त्यांचं आम्ही स्वागत या स्पर्धेमध्ये. हाय हाय काही नाही. पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष अरुणभाई कदम यांचं इथे आगमन झालेले, करूया आपण त्यांचं स्वागत आणि त्यांच्या शुभ हस्ते खरं तर आम्ही टॉस करत आहोत. टॉस आहे सोनाट घोडेपारुड आणि देवली केसीसी गावडोशी टीम. टॉस केलाय, टेल टॉस जिंकला इथे. काय चला टॉस जिंकलाय खरं तर देवली केसीसी केसीसी गावडोशी टीमने घेतली आहे फिल्डिंग. मी आमंत्रित करतो पाहुण्यांना की अरुणजी कदम यास आपण विनंती करतोय की आपण मुख्य व्यासपीठावरती आपण स्थान पडवावं. जाऊया मॅच कडे. जबरदस्त मॅच होत चाललाय, हाय व्होल्टेज प्रत्येक मुकाबले होत चालले. काही लढती आपण पाहिल्या तर एकतर्फे देखील झाल्यात आणि ही मॅच कशा पद्धतीने असेल हे देखील पाहणं तितकं महत्वाचंच. धावा जमवायच्या आहेत, बिग स्टोरी मॅचची काय असणार आहे, धावा एकूण बनवायच्या आहेत. खरं तर बॅटिंग करत असताना चांगली मॅच आपण पाहतोय. Chikhali Malusar, N K C C Ahir आणि Hatlot अशी मॅच रंगली जाईल. बॅटर मंगेश पवार आणि त्यांच्या समवेत बॅटिंगसाठी खरं तर चिखली टीम कडून. चला दोन्ही टीमचे ट्वेल्व मॅन बारा बाय अतिरिक्त आमच्यापर्यंत पोहोचवा, जास्त वेळ घेऊ नका. दुर्गेश बॅटिंगसाठी दुर्गेश स्ट्राईक इनला आणि मॅचला होते खरं तर सुरुवात. मॅच चांगली बनेल, मॅच चांगली बनेल याच्यामध्ये तीन शंका नाहीये. धावा जमवायच्या आहेत एकूण किती जमवायच्या आहेत? त्रेचाळीस धावा जमवायच्या आहेत, बेचाळीस धावा जमवलेल्या गेल्यात. स्पीडअप ठेवायचा आहे प्लीज, जास्त वेळ घेऊ नका. स्पीडअप ठेवायचा आहे, जास्त वेळ घेऊ नका. दोन्ही टीमला आम्ही विनंती करत आहोत. आपण कॉल दिलाय खरं तर आयोजक कमिटीने. पहिला बॉल टाकण्यासाठी सज्ज होतोय. पहिला बॉल उचलण्याचा प्रयत्न, परत ऑफ स्टंप गाईडलाईनच्या बाहेर पंचांनी पनिशमेंट केलंय. पहिल्या बॉलवरती आली आहे एक सिंगल व्हाईट बॉल. पहिला बॉल गोलंदाज यशला आपण पाहतोय, एक युवा टॅलेंटेड गोलंदाज बॉलर तयार होतोय. दुसऱ्या बॉल वरती तिखट मारा केलाय हवाई मार्गाने, हवाई सफर मिळतील त्या सहा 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 दर्जेदार classical class high and handsome big quality आलाय तो षटकार.
सुरेख फटका या डिबेस्टा कव्हर मध्ये क्षेत्ररक्षक अवेलेबल होते, परंतु त्यांच्या डोक्याच्या वरनं सहज बॉल निघून गेलाय. सात धावांसाठी सुरुवात अप्रतिम केली आहे. बॅटर दुर्गेश, एका बाजूला मंगेश पवार, टॅटू आर्टिस्ट आहेत ते. परंतु ही मॅच महत्वाची राहील दोन्ही टीमसाठी. त्रेचाळीस धावांचं लक्ष आणि पहिल्या बॉलवरती आल्या त्या सहा धमाका. गोलंदाज यशला आपण पाहत आहोत. सुरुवात चांगली केली आहे दुर्गेशने. पहिला बॉल वाईट टाकला गोलंदाजाने, पुन्हा एकदा तयार होतोय. गती आहे परंतु मिश्रण देखील आहे. आलाय तो डॉट बॉल, डॉट बॉल टाकलाय, डॉट बॉल आलाय. हा बॉल कमबॅक करणार आहोत आणि कमबॅक केलंय खरं तर या बॉलच्या पाठीमागे. सुरेख फटका आलाय, पुन्हा एकदा इथे बम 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 बॅगॅट्स षटकार आलाय. मिड विकेट बाउंड्रीच्या बाहेर डीप मध्ये क्षेत्ररक्षक होते, ते देखील पाहत राहिले या बॉलला. काय बॅटिंग करतोय खरं तर दुर्गेश, पाहत राहिला तो देखील. टीमची टोटल झाली आहे तेरा धावा, अजूनही तीस धावांची आवश्यकता आहे. बॉल आहेत बाकी ते पंधरा. चंदू गाडगे यष्टीरक्षक काही बॅटिंग स्पेशल केले नाहीये, परंतु आता काहीतरी खास करावा लागेल. फिल्डिंग करत असताना यशला आपण पाहतोय तीन बॉलच्या पाठीमागे तेरा धावा कुठल्या आहेत. पहिला बॉल वाईट टाकला, दुसरा बॉल टाकला, षटकार टोकला, तिसरा बॉल टाक, चौथ्या बॉल वरती आक्रमण केलंय, परंतु पहिला बॉल हा एक्स्ट्रा रनचा होता आणि टीमची टोटल झाली आहे तेरा धावा. चिखली मालुसर आपण बॅटिंग सध्या करतायत. आणखीन एक येते, काय जबरदस्त स्पेल व्हॉट्सअप ओपन केला होता, एक सिंगल मिळतीये. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करणार का? हो, करावा लागेल, कारण ते तर थोडेसे पंबल झाले आहेत. आणि त्याच्यानंतर आलेल्या त्या दोन धावा. चांगली फटकेबाजी देखील चांगली होतीये, रनिंग देखील चांगली होतीये आणि चांगल्याच मी म्हणेन धावा येत आहे त्या मॅच मध्ये. टोटल पंधरा. आणखीन एक येते, उचलण्याचा प्रयत्न जरूर केला होता. हवेमध्ये बॉल आहे, क्षेत्ररक्षक नो मॅन्स लँड मध्ये बॉल ट्रॅव्हल होतोय आणि सिंगल जरूर मिळते. इथे मात्र पुन्हा एकदा संधी होती. काय होतंय, काय घडतंय, मंगेशनी कॉलिंग का नाही दिली, हा देखील एक प्रश्नचिन्ह उभं राहिलाय. सोळा धावा आतापर्यंत इथे तुडबुटले एका बाजूला आपण पाहू शकाल. ऍक्शन रिप्ले मध्ये किती क्षेत्ररक्षक आले, तिथे दोन क्षेत्ररक्षक पडले गेले, तिसऱ्याने उचलला आणि फेकला.
सोळा धावा आतापर्यंत, सोळा धावा जमवल्या गेल्यात. धावांची गरज आहे अजून खर तर. सोळा धावा स्कोरकार्ड वरती शून्य पूर्णांक पाच खेळ समाप्त झालाय. चिखली मालुसर आपण पाहतोय मंगेश पवार प्रथमतः स्ट्राईक एंडला आलाय. दुर्गेशनी चांगली बॅटिंग केली, पाच बॉलच्या पाठीमागे. हो हो, अंदाजून ते फायरिंग, अंदाजून ते फारवान आलाय तो डॉट बॉल. शेवटचा बॉल आलाय डॉट. कोणते विकेट नाही या ओव्हर मध्ये, परंतु धावा आल्या त्या सहा. आता बारा बॉल आणि इक्वेशन आहे ते सत्तावीस धावेंचं. मॅच बनवली आता. पहिल्या आपण सुरुवात पाहिली, पहिल्या दोन बॉल तीन बॉल मध्ये तेरा धावा आल्या होत्या. दोन षटकार लागोपाठ आले होते. त्याच्यानंतर कमालीचं कमबॅक केलं, टप्पे बदलले, गतीमध्ये मिश्रण केलं आणि यशने चांगली गोलंदाजी केली मी म्हणेन. आता बारा बॉल सत्तावीस धावांची आवश्यकता. मॅच दोन्ही बाजूनी अजूनही देखील ऑन आहे.
धन्यवाद. आता मात्र जाऊया नवीन मॅच आणि ज्या मॅच मध्ये आपण पाहतोय ना सेकंड इनिंगचा थरार. चिखली आणि मालुसर या टीमला बारा बॉलच्या पाठीमागे सत्तावीस धावांची गरज आहे. त्रेचाळीसचं टार्गेट, सोळा धावा धावफलकावरती आघाडीला आलेले मंगेश पवार आणि त्यांच्यासोबत असलेले दुर्गेश या महत्वाच्या जोडीकडे नजरा वळवल्या गेल्यात. आतापर्यंत तुम्ही ज्यांचा आवाज ऐकलात अतिशय सुमधुर वाणी उमेशजी सावंत यांनी मात्र या स्पर्धेला रंगवलंय. दुर्गेश, चला थोडंसं स्पीडअप घ्या मंगेश. ओव्हर the विकेटने यावेळी डाव्या यष्टीच्या बाहेरून जाणारा हा बॉल मैदानाच्या आतमध्ये अतिरिक्त धाव देऊन जाईल. एक्स्ट्रा रनच्या स्वरूपामध्ये धावसंख्येमध्ये भर पडली आहे. धावसंख्या सतरा. येणारं समीकरण उरलंय बारा बॉल आणि सव्वीस ची गरज आहे. म्हणजे दोन तीन मोठे प्रहार मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला बनवावे लागतील, प्रयत्नवादी व्हावं लागेल. गोलंदाज पुन्हा एकदा. हो, यावेळी खोलवर पद्धतीचा बॉल एक्स्ट्रा कव्हरला थोडंसं वाईडिश आहेत त्या ठिकाणी. मात्र पहा बॅकअप देखील फार सुंदर पाहायला मिळालं. फर्स्ट अटेम्प्ट मध्ये त्यांना अटेम्प्ट करता आला नाहीये आणि दरम्यान मात्र घेतल्या गेल्या त्या दोन धावा. या दोन धाव्याने समीकरण बदललंय. येणारे बॉल आता शिल्लक आहेत ते अकरा आणि अकरा बॉलच्या पाठीमागे बनवायचे आहेत त्या चोवीस. अकरा चोवीसचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. मंगेश जे डावखुरे हाताचे फलंदाज आहेत, मंगेश सकपाळ आहिर या गावाला बिलॉंग करतात.
यावेळी मात्र आडव्या बॅटने डीपिश वाईडिश मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर आलाय ना तो क्रॅकिंग आणि कडक कडकडीत षटकार. मॅच मध्ये दाहकता वाढवणारा षटकार, या मॅच मध्ये दुर्गेश नावाचा डंका पेटवणारा षटकार हा पाहायला मिळालाय. ऍक्शन रिप्ले मध्ये आपण पाहू शकतो थोडासा आखूड टप्प्याचा बॉल, तदनंतर मात्र हँड I coordination कमालीचं पाहायला मिळालं. डीपिश वाईडिश स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार ठोकलाय. मॅच मध्ये ट्विस्ट आणले. येणारे बॉल आता शिल्लक आहेत दहा आणि दहा बॉलच्या पाठीमागे बनवायच्या चर्चा होईल. आतापर्यंत पंचवीस धावा लगावल्या गेल्यात. पुढचा बॉल, हो यावेळी मात्र डाव्या यष्टीच्या बाहेरून जाणारा बॉल पाहायला मिळेल की काय, मात्र डाव्या यष्टीच्या वरून जाणारा बॉल पाहायला मिळाला. दरम्यान मात्र आला तो डॉट. येणारे बॉल आता शिल्लक आहेत ते नऊ, तुम्हाला बनवायचे आहेत त्या सतरा. नऊ सतराचं इक्वेशन. हो याही वेळी पहा हुक करण्याचा प्रयत्न आहे, मिस हिट आहे. लॉंग लेग रिजन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. येणारे बॉल आता शिल्लक आहेत ते आठ. चर्चा होईल. सत्तावीस धावा धाव फलकावरती. आठ बॉलच्या पाठीमागे सतरा धावांची गरज आहे, याची दखल घ्या. हो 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 याही वेळी जोरकस प्रहार, चेंडू सरळ सीमारेषेच्या पलीकडे जाईल का हा एक प्रश्नचिन्ह. पंच आमच्याकडे वळले, त्यांनी सांगितलंय हा आहे दुर्गेशच्या बॅटमधून कडक आणि विध्वंसक षटकार. या षटकाराने मात्र या मॅच मध्ये ट्विस्ट.